सत्यनारायण व्रत कथा लाभ आणि महत्व भगवान सत्यनारायण व्रताची कथा कोणत्याही दिवशी भक्तिभावाने करता येते परंतु पौर्णिमा हा दिवस शुभ मानला जातो पौर्णिमेच्या दिवशी हे व्रत दुःखांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि सुखात वाढ करण्यासाठी देखील केले जाते नमस्कार स्वामी भक्तांनो तुमचे कलक्ष दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण नलवर नवीन असाल तर नल्ला सबस्क्राईब करा जर एखाद्याला त्याच्या दुःख खापासून मुक्ती मिळत नसेल तर एखाद्या विद्वान आणि सुसंस्कृत पंडिताच्या मदतीने वर्षातून एकदा तरी शोरशोपचार पद्धतीने पूजा करताना भगवान श्री सत्यनारायण व्रताची कथा ऐकली तर त्याला चमत्कारिक परिणाम मिळतील श्री सत्यनारायण व्रत महत्वसत्य सनातन धर्मामध्ये जीव आणि जीव निर्माण करणाऱ्या ईश्वराविषयी अनेक तथे आहेत या अभंग सत्याचा अभ्यास करून त्याचे पालन केल्याने मनुष्य जन्ममृत्यूच्या बंधनातून सहजमुक्त होतो भ्रम आणि भौतिक वादाच्या पांघरुणात पांघरलेला मनुष्य अनेक जन्म विविध प्रकारची दुहखे भोगतो हे आध्यात्मिक दुःख असे म्हटले जाते जे अलौकिक वादळ भूकंप पूर इदैवी शक्ती आणि निसर्ग अलौकिक विमान जहाज रेल्वे आणि इतर वाहने आणि भौतिक साधनांमुळे उद्भवतात त्याचप्रमाणे घर कुटुंब शरीर रोग व्याधी हृदयविकाराचा झटका रक्तदाब शुगर इत्यादी रोग ज्यामुळे विविध प्रकारचे मानसिक व शारीरिक त्रास होतात याला विद्वानांनी शारीरिक दुःख म्हटले आहे वेद पुराण धर्मग्रंथ कथा आणि सत्यास्नातन धर्माच्या घटनांमध्ये जीवनभर विविध प्रकारच्या दुःखात भटकताना अतिशय रोचक आणि सत्यतथे उपलब्ध आहे ध्यान चिंतन कीर्तन आणि चिंतन याद्वारे त्यांचे पालन केल्याने माणूस सत्कर्माकडे वाटचाल करतो त्यामुळे जीवनात सुख समृद्धी आरोग्य आणि आयुर्मान वाढते आणि पत्नी पती पुत्र धनसमृद्धीही वाढते त्याचप्रमाणे अत्यंत विशेष आणि महत्वाची व्रतकथा म्हणजे सत्यनारायण व्रतकथा श्रद्धेने व्रत करून सत्यनारायण व्रताची कथा सांगितल्याने किंवा मा ऐकल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होता कौटुंबिक वृद्धी व्यवसायात नफा तसेच विविध प्रकारच्या रोगांपासून मुक्तता होते सत्यनारायण व्रतकथा लाखर तर सत्य हेच नारायण आहे सत्याला साक्षात भगवान समजून सत्यव्रत जीवनात अंमलात आणणे सत्यनारायण कथेचं मूळ उद्देश आहे सत्यनारायणाच्या कथेतून माणूस सत्यव्रत अंगीकारून ख्या सुखसमृद्धीचा मालक होऊ शकतो या कथेतून एक संदेश स्पष्टपणे मिळतो की माणसाने जीवनात सत्यनिष्ठेचे व्रत घेतले तर त्याला इहलोक आणि परलोक या दोन्ही ठिकाणी खरे सुख प्राप्त होते याविरुद्ध मनुष्याने सत्यनिष्ठेचं व्रत त्याग करून दिल्यास जीवनात आणि मृत्यूनंतर देखील अनेक कष्ट भोगावे लागतात जो मनुष्य सत्यव्रताचा अंगीकार करतो तो भगवंताच्या कृपेने संपन्न होतो ही कथा घरात धान्य धन लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देते या कथेतून वंशजांना सुखसमृद्धी संतती कीर्ती कीर्ती वैभव शौर्य ऐश्वर सौभाग्य मंगल असे वरदान मिळते ही कथा घरी केल्याने ही शांती आणि मोक्ष प्राप्त होतो ते आनंदी होऊन आशीर्वाद देतात ग्रह शांती आणि जीवनात सुख समृद्धीसाठी सत्यनारायण पूजा अत्यंत शुभ मानली जाते सत्यनारायणाची पूजा कधी करावी ज्या लोकांच्या लग्नाला उशीर होत आहे किंवा नाते संबंध तुटत आहेत किंवा ज्यांचे वैवाहिक संबंध त्यांनाही सत्यनारायण पूजा करण्याचा सल्ला दिला जातो याशिवाय बालकाच्या जन्मानिमित्त आणि नवजात बालकाच्या विधीवेळी सत्यनारायणाची पूजा करणे अत्यंत शुभ आहे लग्नापूर्वी आणि लग्नानंतर देखील सत्यनारायण पूजन करून जीवनाची सुरुवात अत्यंत शुभ मानली जाते या व्यतिरिक्त आरोग्याशी निगडीत समस्या दूर करण्यासाठी देखील सत्यनारायण पूजा विशेष फल देणारी सिद्ध होते दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये धन्यवाद श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ